हाय हाय दोस्तांनो, दुपारचा टायमिंग झालेला आहे.
हाय. या सर्वांनी.
काय या सर्वांनी सारखंच या सर्वांनी बोलवायचं तर काही नाही, नुसतं कुचक्यासारखं बोलायचं. या सर्वांनी कधीच बोलवत नाही आणि या सर्वांनी.
आजची भाजी एकदम मस्त आहे.
ऊन बघा चटाकतंय कसलं टाकलंय वाळाय बरं का. ऊन लय बेकार चटाकतंय. खारवड तिथे शाबू आहे, सांडगं काही नाही बाकी बघा. दुपारचा टायमिंग झालाय. नाही नाही तुला कोण घेत नाही, तिथं थांब. <laughs> नाही तुला कोण घेत नाही बाया घेत नाही येत तुझ्याकडं, आहे का नाही? हा आपलं तिला दाखवायचं नको. गुलाबाचं फुल बघा कसं काय मस्तपैकी झालंय. उन्हाची सग फुलं फुलती ती अशी मस्तपैकी उन्हाची. चला काम करायचं आज बी पॅकिंग केली.
काम करायचंच आहे.
आता आता काम करायचंय, काय करायचंय काम?
आजच आहे का?
आला का तयारी लगेचच होय.
खरडे घालायचे. हो.
अगो बाय कालवण हाय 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 कालवण तरी काय हो होय.
हा ना का मालवणी मसाल्याच आहे.
आणि गाठी मसाल्याचं
हम्म.
बघा तुम्हाला दाखवतो. हाय तरी आली खतरनाक. बा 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 आज ताज केलं या आणि गरमागरम केलं आज. काय भानगड आहे?
दुपार स्पेशल.
दुपार स्पेशल होई.
हो, गरमागरम भाजी आज एकदम स्पेशल आहे. जयात लसूण खोबरं घालून चांगलं मस्त असं आमटी शेंगदाण्याची.
कशाची? हा शेंगदाण्याची आमटी केली तर तरी आली त्याला.
मग नाद करायचं नाही मालवणी मसाल्याचा आणि गाठी मसाल्याचा पण एकच नंबर बघा.
लक्का होय का?
हो, शाबूचे पापड बी तळलेत बघा.
खतरनाकच.
खारवड
मस्त चालतंय खारवड बघ बर, फोड बर.
का एकच नंबर इथं. काग बाया
का ग बाया, अगं बाया
हा का हा का कुरकुर कुरकुर कसं असते हा का. आणि शाबूचे पापड
खा की. वाळलेला आहे बरं कडकड. आज काम करतीय
टेस्ट पण एक नंबर आहे.
तिखट.
तिखट पे मध्यम तिखट, लय बी तिखट नसतो ना ते.
हा हा हा
म्हणून शाबूचे
कसं काय? उपास कोणाचा आहे?
उपासच नाही
मग तर तळलं या.
सगळे असंच खायला.
अरे कायला उपासाला तळत ना, आता तळती होय.
उपासा दिवशी तळला की सोमवारी देऊ का जेवाय?
काय तळलं होतं? द्या की.
खरं
दिलं तर खाल्लं, नाही दिलं तर उपाशी राहिलं, काय करायचं?
मग मस्त अशी आमटी बनवली. आमटीच आहे बरं का आज. लसूण खोबरं घालून शेंगदाण्याची आमटी
हम्म मस्तपैकी. एवढी कोणाशी वागती या?
जेवायला. कशाला बघती तेव्हा
अग, तुला घेतलंय तिकडं.
तुम्हाला देते बाई, नाही घेत.
बस की तो खाय का?
खा की आता काला करून करून.
त्याला कांदा नाही, काय नाही.
कांदा संपलाय बाई, आपल्यात नाही कांदा खाता.
काय नाही लागा.
जेवा.
तुला खायचं म्हणलं की हाय.
मला कुठं आहे तेव्हा?
का?
कांदाच नाही घरात तर संपलाय तर काय.
तू कम जेवा घे ना.
मला नाही जेवायचं, जेवा, तुम्हालाच केले.
थांब कळ, थांब घ्या थोड्या वेळ मी जेवतो, मला बी कळ.
नाही, मी जेवणार आहे जरा की
<laughs>
जेवायचं पण तुमचं जी देऊ का?
नाही नाही म्हणून पाहिली सांगती या.
डिश आणली नाही ना मला तर जेवाय.
हे
नंतर खाऊन बघा, तुम्हाला खायचं होतं ना.
जरा मसाला एक नंबर, मसाला एक नंबर आहे.
हम्म.
आणि वाटीत बिटीत काढून द्यावं.
आपण गावाकडच आहे, वाटीत नाही ती खात. वाटीत ती नाजूक आणि काय खात बसणार कोण?
झाले चांगलं झाले.
हम्म.
थोडस तिकडं थोडं.
हम्म. असंच पाहिजे, ठसाकत नाही तर.
होय.
हम्म. तिखट असंच पाहिजे मापात, चवीनुसार छान झाली. शेंगदाण्याची आमटी केली आपली.
तू किती खोटं बोलती का?
का?
नाही नाही म्हणली.
जेवले तर का झोपच येईल.
हा या जेवाय सगळीजण. अगं मस्त जेवाय बसतो आता. नाही नाही म्हणते आणि पाहिली सांगती या.
मग काय तर पोटाला नको खाया.
काय बोलती पाहिली पोटाला खायला हे.
मस्त लागतं शाबू बटाट्याचं खारवड.
पण या सगळेजण जेवण करायला काय बाकी नाही आहे का नाही?
हा.
आहे काय
नाही काय आज बघा चाललंय काल करून.
हम्म हनकोस करून
हम्म वाटीत खायची नाही सवय, असं ताटात लागतं.
मोकळा.
हम्म त्याच्यावर पोट बी भरत नाही.
शेतकरी म्हणलं की तसं जीवन असतं का नाही?
वाटीत असं टेकून खायचं, पोट तर भरायला पाहिजे.
बराच काय करायचंय
शाबूचे खारवड.
अजून करायचं होय.
मग काय आता ताईसाहेबांच्या ऑर्डर आहेत ते दिल्याच पाहिजेत की.
शापापट
शाबू पापड आहेत की ते बी बनवायचे परत.
कोरडं कधी करा घेणार आहे?
कुरडे आता घ्यायचे पुढच्या आठवड्यात.
घ्यायचे का?
हम्म.
आणि ही शेवया
शेवळ्या बी घ्यायच्या.
या जेवायला बघा, कालून बघूनच जेवाय या. कसं काय भाजी बनवली?
हा, मला असं लागतं चुरून बिरून खायला. छान झालंय तिखट.
हा
छान झाली भाजी मस्त अशी छान छान. असं चुरून खाल्ल्यास पोट भरत.
नाही पोट भरत माझं तर नाही भरत अगं.
वाटेत घेऊन नाही खायला येत.
कोणाला?
मला तुम्हाला.
मला नाही. वाटीत ताई साहेब म्हणते ते वाटीत घेऊन खा आपलं.
तुला वाटी घेऊन खायचं खा, मला नाही खायचं बा.
हम्म?
मला नाही आवडत वाटीत. हम्म?
मला पण नाही आवडत वाटत.
नाही खरंच वाटत नाही आवडत अगं. असंच खायला भारी वाटतं. मीठ घेत, मीठ लागत नाही, मीठ कशाला घेतलंय जाऊन मग?
आणलं लागलं तर उठायचं कोण आणखी? आधीच तयारी केली नाही का बरी? आणखी आळणी लागली की म्हणा उठ.
मला तर नाही लागत. नाही ग, मी कशा म्हणतोय, मी नाही म्हणणार. मी म्हणून मला संध्याकाळी जेवाय भाकरी मिळेल का?
हो, ती माणसाची फक्त नोंद आहे. जरा उरका.
का कुठं जायचंय?
खारड घालायचं ते.
कारण मग मी काय करू त्याला आता?
उरका म्हणलं.
वर खायला माझं काय, मी जेवण मग जेवून ते पोटभर, तू तर जेवण मला जेवून दे ना.
जेवा की.
मग तू जोरात घेतलं तो मला खाऊन दे की. आता मी वाज कलांडतो, झोप येते डोळे.
हं? झोपा.
तू कर खारवड किती येतो
एक किलो.
मग, थोडंच येत आज.
थोडं ते कालच्या एवढंच आहे.
काय नाही, परत स्वराला आणायला उठावं लागेल.
हम्म.
डोळ्यातच गेलं काहीतरी.
काय नाही. बघा की.
जेव की उरक तुझ लवकर, म्हणजे ती करा घ्यायची बाहेर तू. ती खिसायचं, मिक्स करायचं हे शाबू ही का नाही करायचं?
हं?
हा नाही झाली.
कालवण होय.
हम्म. लय आणि झाली. बघती का तशी माझ्याकडं चालय खरं ते सांगतोय मी.
आता कोण हा आणि अजिबात नाही.
मी खोटं बोलतो का?
हम्म. आता भरलंय ना ढेरू निम्मा अर्ध. खात खात आल्या पुन्हा.
खायला अजून खायला चालूच नाही केली जागा.
खात खात आल्या तिकाट ती लागणारच.
टेस्टी येते पण हा.
मग काय चव येते तोंडाला, खावटतंय.
बस झालं, बस कर की आता.
काय? माझ्या पोटाला खाते का तुमच्या नाही खात? किती खायचं ते मला मला कळतंय.
अगं बास कर, परत तू परत तू झोपशील तू. काम राहिले का साईडला?
नाही काम होत.
कोण घालायचं करोड?
झोप आली झाली तर डोळ्यावर.
कमी जेवत जावायचं,
झोप आल्यावानी झाले.
वजन वाढतं डॉक्टर म्हणले. तिची डॉक्टर काय म्हणली माहिती आहे ना मॅडम? काय म्हणली?
वजन तर वाढायच पाहिजे की.
काय म्हणली का?
वजन वाढले म्हणजे एवढं कसं काय डबल लावलं कराय तर तेवढंच भरलं.
मला हसा येतोय अजून. तुझं म्हणले मला आयला म्हणलं काय वाढ नक्की झाली.
आता दोन महिन्याचा गॅप असल्यावर वजन एकदम वाढलं तर दिसणारच की.
वजन कशामुळे वाढलं कळलं का तुला?
कशा हो तुम्ही काय
माझ्यामुळं. खाय काय कमी घालतोय पोंद्या तुला घालतोय तुला कशासाठी? बाळासाठी. माझं बाळ सुखरूप राहू, चांगलं हो, तंदुरुस्त हो. आताच पोटातच एक दोन किलो जास्त वाढावं वजन त्याचं. ह्याच्याबरोबर किती दिलं तर काय नाही, अजिबात नाही.
जेवा मोकळं बापा.
मग काय तू खाते काय माझं? <laughs> काय काला केलाय?
काल का करून झालं शाबूचं पापड
हम्म?
खरं.
जेवाय तर बोलव की.
मग अशी बोलावले पहिल्यांदा सर्वांना या जेवाय म्हणून.
का जेवण झालं बोलवते जेवायला?
हम्म, सगळ्यात आधी बनलेलं व्हिडिओ चालू केले केले.